आणि बातमी नांदेडमधून आहे. नांदेडच्या लोहामध्ये अशोक चव्हाण यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षाच्या चंद्रसेन पाटील सुरनर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालंय. कंधार लोहा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या ताब्यात आहे. दरम्यान या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनामुळे खासदार चव्हाण यांनी मतदारसंघावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे, अशा चर्चेला आता उधाण आलेलं आहे. Rajratna Gaikwad, Bharat news Marathi H D, Nanded.
संघाचं नेतृत्व आदरणीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं चंद्रशेखर पाटील यांच्या संपर्क कार्यालयामध्ये स्वागत होत आहे. सर्वांनी टाळ्या स्वागत करावं. माननीय जिल्हाध्यक्ष संतुरावजी हंबर्डे कार्यालयामध्ये चंद्रशेखर पाटील यांच्या हस्ते राठोड यांचं सुद्धा संपर्क कार्यालयामध्ये चंद्रशेखर पाटील यांच्या हस्ते सत्कार होत आहे. कृपया त्यांनी सत्कार स्वीकारावा.